जालिंदर सुपेकरांच्या संपत्तीचे पार्टनर कोण? जालिंदर सुपेकरांच्या पाठीशी असणारे त्यांचे मास्टर माइंड कोण? गृह विभागाने आतापर्यंत जालिंदर सुपेकरांच्या भ्रष्टाचारावर बोट का ठेवलं नाही? सुपेकर जर जेलमध्ये एखाद्या आरोपीला पाचशे पन्नास कोटी रुपये फक्त लाच मागत असतील तर आजपर्यंत किती हजार कोटीचे ते मालक झाले याचा हिशोब कुणाकडे? जालिंदर सुपेकरांनी शस्त्र परवान्यात घोटाळा केला, सुपेकरांनी कारागृहात वस्तूंमध्ये घोटाळा केला, सुपेकरांनी जेलमधल्या आरोपींकडून खंडण्या घेतल्या, सुपेकरांनी स्वतःच्या नातेवाईकांना गुन्हेगार बनवलं किंवा त्याला मदत केली, सुपेकरांनी बदल्यामध्ये घोटाळा केला. सुपेकर जर एवढं सगळं करू शकतात तर सुपेकरांच्या पाठीशी सरकारमधले कोण होते का? गृह विभागातले कोण होते का? एखाद्या तरुणांचं I S I P S होण्याचं स्वप्न हे श्रीमंतीच्या वाटेकडे जाणार हे सुपेकरांच्या कृतीतून दिसतंय का? या सगळ्या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे. महाराष्ट्राला भ्रष्टाचारानं पोखरलंय, इथल्या प्रशासकीय आणि राजकीय व्यवस्थेला भ्रष्टाचारानं पोखरलंय. आमचा महाराष्ट्र भ्रष्टाचारानं खिळखिळा करून टाकलाय, तरीही आम्हाला त्याचं काही वाईट वाटत नाही. आणि सरकारी हुद्द्यावर अधिकारी म्हणून बसणाऱ्या लोकांना सुद्धा भ्रष्टाचार करताना कुठल्याही कार्यवाहीची भीती वाटत नाही. हे सगळे आपण खिशात ठेवू शकतो, ही हिंमत या अधिकाऱ्यांमध्ये आली कुणामुळं? या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, सत्य की जय हो. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हा पोलीस प्रशासनाशी निगडीत आहे, पोलीस अधिकाऱ्यांशी निगडीत आहे, पोलिसांच्या भ्रष्टाचाराविषयी आहे. कदाचित कुणाला या व्हिडिओच्या शब्दांमधल्या भूमिकेमुळं वाईट वाटू शकतं, मुंग्या येऊ शकतात, कोणी टार्गेट करतील किंवा कुणी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करतील. ज्यांना चांगलं वाटेल त्यांनी विषय समजून घेतलाय असं समजेल, परंतु ज्यांना राग आला असेल ते भ्रष्टाचाराचे समर्थक आणि आपल्या विचारांचे विरोधक असू शकतात. जर त्यांनी आपल्याविषयी काही चर्चा करण्याचा प्रयत्न केला ती सुद्धा बाजू आपण ठामपणे मांडण्याचा प्रयत्न करू. पण मित्रांनो, विषय गंभीर आहे. आमच्या महाराष्ट्राला जर कुणी बदनाम करणार असेल, गुन्हेगारांना जर कुणी पाठीशी घालत असेल, म्हणजे बंदुकीच्या परवान्याची जी काही म्हणजे नियमांची राखरांगोळी झाली, पदाचा गैरवापर झाला, म्हणजे एका व्यक्तीनं ज्या पद्धतीचा उत्मात केला त्याचे लागेबंदे कोणासोबत असू शकतात, या सगळ्या गोष्टीला स्पर्श करायचा आहे, चर्चा करायची, त्याच्यावर ठाम भूमिका मांडायची. म्हणून सर्वांना विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्ही नवीन पाहत असाल, हे चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमची साथ हवी, तुम्ही पाठीशी असणं गरजेचं आहे. जेवढ्या लोकांना आपण या सामाजिक विचारपीठाच्या माध्यमातून प्रबोधित करू शकतो, माणसांची आपल्याला बदनामी नाही करायची, आपल्याला या भ्रष्टाचारी सिस्टीमच्या विरोधात आवाज उठवायचा आहे किंवा आपल्याला बरं बोलण्यापेक्षा खरं बोलायचंय ते आपण इथं मांडूया. म्हणून जास्तीत जास्त लोकांनी जोडलं जावं. नुसता व्हिडिओ पाहून किंवा शेअर करून उपयोग नाही, सबस्क्राईब सुद्धा करावं. सन्माननीय जालिंदर सुपेकर साहेब एक I P S अधिकारी आहेत. पुण्यामध्ये अतिरिक्त आयुक्त म्हणून त्यांनी कारभार पाहिला. जेल प्रशासन त्यांना माहिती आहे, संपूर्ण पोलीस प्रशासन त्यांना माहिती आहे. आतापर्यंतच्या त्यांच्या या पोलिसी खाकीतल्या शासकीय सेवेची जेवढी काही वर्ष झाली आणि जे काही भ्रष्टाचाराचे प्रकरण बाहेर पडतायत, बदल्यांमध्ये घोटाळा, एकशे तीन अधिकारी एकाच वेळेस बदली करू शकतात, हा चमत्कार हे फक्त सुपेकर साहेब करू शकतात. सुपेकर साहेब शेकडो लोकांना पाच पाच लाख रुपयांपर्यंत, आकडा मागं पुढे असू शकतो, परंतु शस्त्र परवान्याला त्या ठिकाणी पैसे घेऊ शकतात. पाच लाख ते कितीही, ज्याला जशी गरज वाटेल तशी, ज्याला जास्त दाखवायचंय माझ्याकडे बंदूक आहे, इथपर्यंत त्या सगळ्या गोष्टी. आणि सगळ्यात महत्वाचं, जेल प्रशासनावर ज्या वेळेस होते, कारागृह निरीक्षक किंवा जे काही त्या पदावर, त्यावेळेस सुद्धा त्यांनी एक गायकवाड नावाचा जो कैदी आहे, ज्याच्या वर सुनेला छळल्याचा गुन्हा आहे, ज्याची लेख केली तो पण काही साधा माणूस नाही, आमदार राहिलेला, मंत्री राहिलेला माणूस आहे, त्याच्या सुद्धा सुनेला इतकं छळलं, तो सुद्धा सरकारच्या, जसं राजेंद्र हगवणे ज्या नेत्यांचा कार्यकर्ता आहे त्याच नेत्याचे ते सुद्धा कार्यकर्ते आहेत. अशा माणसाच्या मुलीला सुद्धा ज्या व्यक्तीनं छळलं, कुटुंबासहित जो व्यक्ती आतमध्ये आहे त्याच्याकडून पाचशे पन्नास कोटी रुपये फक्त जामिनासाठी किंवा इतर गोष्टीसाठी लाच मागणं साधी गोष्ट नाही साहेब. हे सगळं एवढी हिंमत येते कसे, या सगळ्या मुद्द्यांना आपण टप्प्याटप्प्याने मांडू. पण सुपेकर लोकांमध्ये, मीडियाच्या स्क्रीनवर, वर्तमानपत्रांच्या बातमीवर आले कसे? कोण सुपेकर आहेत? एक पोलीस अधिकारी आहेत माहिती आहे आपल्याला, परंतु हजारो कोटीचे मालक असू शकतात. बर, त्यांच्या संपत्तीचा वाटेकरी कोण आहे? सुपेकरांचे पाठीराखे कोण आहेत? मास्टर माइंड कोण आहे? याच्यावर महाराष्ट्रात चर्चा भरपूर होते. आणि ज्यावेळेस मला विचारण्यात आलं की तुम्ही प्रशासनातल्या भ्रष्टाचाराबद्दल का बोलत नाही, माझं एवढंच म्हणणं आहे, अधिकाऱ्यांची हिंमत त्यांच्या वरिष्ठांच्या सहकार्यामुळे होते. पण सुपेकर प्रकाश झोतात कुणामुळे आले ते प्रकरण अगोदर लक्षात घ्या. राजेंद्र हगवणे जो अजित पवारांचा माणूस होता, मुळशी तालुक्याचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा अध्यक्ष होता, त्यांनी त्याच्या सुनेचा ज्या पद्धतीनं छळ केला, पिंपरी चिंचवड अर्थात वाकड परिसरातलं स्थानिक प्रस्थ, जमीन जुमन्यावाले आणि स्थानिक म्हणून संपत्तीचा प्रचंड माज असलेले, पण दुसऱ्याच्या पैशावर डोळा असणारे, सुनांकडून हुंड्यासाठी सुनांचा छळ करणारे, पहिली सून वैतागून गेली, तिला कुठेही मारणार, कशाही पद्धतीनं, ज्या पद्धतीनं तिचे हे झालं, तिला मारहाण झाली, त्याच पद्धतीनं त्या बिचारीनं तक्रार केली, तक्रार केली, त्या घरातून बाहेर पडली, हगवणेच्या कुटुंबापासून ती वेगळी राहिली. पण इथंच हे प्रकरण थांबलं नाही. तिच्या तक्रारीची पोलिसांनी दखल घेतली नाही का? दादा प्रसन्न. तिच्या तक्रारीची महिला आयोगाने दखल घेतली नाही का? दादा प्रसन्न. आणि दादा प्रसन्न असल्यामुळे हगवण्याचं कुणी वाकडं करू शकत नाही. हगवण्याने फक्त सुनाला छळलं का? जेसीबी मध्ये कशा पद्धतीनं फेरफार झाली? सुनाला कसं काय छळलं? राजकीय पदाचा कशा पद्धतीने गैरवापर केला? त्याचे जे मित्र आहेत ते सुद्धा स्त्रियांना छळणारेच आहेत. सगळे प्रकरण बाहेर आले. बंदुकीचं प्रकरण ज्या वेळेस आलं, शस्त्र परवाना ज्या पद्धतीनं हगवण्याच्या पोराने वाकडमध्ये आणि तिकडल्या परिसरात राहत असताना सुद्धा वारजेमध्ये राहतोय किंवा पुण्यात राहतोय असं दाखवून शस्त्र परवाने मिळवले.
कुणाच्या आशीर्वादाने? मामाच्या आशीर्वादाने. मामाने भाच्यासाठी सगळे नियम धाब्यावर बसवले, शस्त्र परवाना दिला. सुपेकर त्या क्षणापासून प्रकाश झोतात आले. अजूनही राज्याच्या गृहमंत्र्यांनी त्यांची चौकशी केली नाही. खरं तर हजारो माहितीचे अधिकार कार्यकर्ते महाराष्ट्रामध्ये असते. पोलिसांच्या विरोधात माहितीचा अधिकार दाखल करणं म्हणजे त्या माहितीच्या अधिकार कार्यकर्त्याच्या म्हणजे जगणं मरणं मुश्किल होईल. पण आता प्रकरण बाहेर आलंय, म्हणजे सरकार कुणाला पाठीशी घालतंय? मीडिया ट्रायल सगळ्या बातम्या असताना सुद्धा सुपेकरांबद्दल ज्या पद्धतीनं सगळं बाहेर आलंय हे मी सांगायची गरज नाही. मला एवढं सांगायचंय, स्वतःच्या भाच्यांना तर परवाने दिले, पण असे कित्येक परवाने त्यांच्या काळात जेवढे काही दिले असतील त्याची जर खरी चौकशी केली, तुमच्या लक्षात येईल ऐंशी टक्के शस्त्र परवाने कागदपत्र हे बोगस निघतील. हे मी नाही म्हणत, मीडिया म्हणतोय. आणि मग ज्यावेळेस दमानी यांच्या किंवा इतर लोकांच्या माध्यमातून किंवा खासदार राजू शेट्टींनी सुद्धा कारागृहामध्ये जे काही पुरवठा केला जातो त्याच्यात सुद्धा कोट्यावधी रुपयांचा घोटाळा आहे. मित्रांनो, I S I P S व्हायचं कशासाठी? प्रशासकीय सेवा घ्यायच्या कशासाठी? देशाच्या सेवेसाठी मला काहीतरी करायचंय म्हणून पोलीस शिपायापासून I P S मधलं प्रत्येक पद मिळवण्यासाठी पोरं संघर्ष करतात. I S officer किंवा कुठलंही प्रशासकीय पद असू द्या, जीवाचं रान करतात. पण ज्यावेळेस पदावर बसतात त्यावेळेस पदावर बसतात त्यावेळेस कसे पैसे मिळतात हे सुपेकर साहेब अधिकाऱ्यांचे खरं तर आदर्श असले पाहिजे. माझं स्पष्ट मत आहे, एक तर तुम्ही शंभर टक्के प्रामाणिक व्हा, प्रामाणिक अधिकारी म्हणून महाराष्ट्रात नाव कमवा, किंवा सुपेकर साहेबांसारखं तुम्ही हजारो कोटीचे मालक व्हा आणि श्रीमंत अधिकारी म्हणून भले चौकशी होऊ द्या, शेवटी अधिकारी स्वतःच्या नावावर कधीच काय करून ठेवत नाही, तो बरोबर सेट करून ठेवतो. तसंच कदाचित केलं असेल, तुम्ही त्यांच्यासारखे बिलकुल भ्रष्टाचारी अधिकारी व्हा. मी सांगायचीच गरज नाही ना, पदावर बसल्यावर भ्रष्टाचार करतोच माणूस. सुपेकरांनी ते केलं. म्हणजे एका हगवणे कुटुंबाने दोन सुनांचा छळ केला, एकीनं आत्महत्या केली. आत्महत्या केल्यानंतर हे प्रकरण ज्यावेळेस महाराष्ट्रासमोर आलं, नऊ महिन्याचं लेकरू ठेवून तिनं त्या ठिकाणी सुसाईड केली. या सगळ्या गोष्टीचा म्हणजे वाईट वाटायचं तर सोडा, अधिकारी जर खुलेआम पदाचा गैरवापर करत असतील तर यांच्या पाठीशी कुणीतरी आहे हे मला या माध्यमातून सांगायचं. राज्याचे गृहमंत्री का त्यांना पदावर आतापर्यंत ठेवलं गेलंय? I S असतील, I P S असतील, राज्य सरकार थेट त्यांना निलंबित करू शकत नाही का? केंद्राची परवानगी घ्यावी लागते का? अजून काही त्याचे सोपस्कार आहेत का? आणि मग पुण्यामध्ये शस्त्र परवान्यामध्ये तत्कालीन आयुक्त जे सुपेकर होते, त्यावेळेस गुप्ता साहेब होते, या दोघांनी प्रचंड त्या ठिकाणी या शस्त्र परवान्यात जो काही लाभ मिळवलेला आहे ते पैसे कुणाचे आहेत? महाराष्ट्रातलेच आहेत ना, महाराष्ट्रातल्याच लोकांचे आहेत ना, महाराष्ट्राच्या जनतेचे आहेत ना. या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रासमोर आल्यानंतर सुद्धा राज्याचं गृह विभाग, पोलीस महासंचालक, गृहमंत्री, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ भ्रष्टाचार गप्प गुमान सगळ्या बातम्या ऐकत बसतंय, वाचत बसतंय. न्याय कुणी कुणाकडे मागायचा? भारतीय राज्यघटनेनुसार सगळी लोक काम करतात नियमानुसार. मग अशा प्रकरणामध्ये जर ही लोक सापडली, यांच्यावर कारवाई का होत नाही? महाराष्ट्र विचारतोय, महाराष्ट्राच्या मनात या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी चालू आहेत. माझे फक्त दोन तीन प्रश्न आहेत जे मी सुरुवातीला सुद्धा हे केलं की सुपेकरांकडे जी काही संपत्ती आहे, राज्याचा गृह विभाग किंवा महाराष्ट्र शासन त्या सगळ्या संपत्तीची चौकशी करणार का? सुपेकरांचा जो कोणी मास्टर माइंड असेल, आर्थिकदृष्ट्या किंवा इतर बाबतीत त्यांच्या पाठीशी असेल, त्यांचं नाव महाराष्ट्रासमोर येणार का? त्यांचे जे समकालीन अधिकारी असतील, त्यांच्यासोबत काम करणारे, हे सुद्धा त्यांच्या सगळ्या गोष्टीमध्ये सहभागी असतील. वरिष्ठाचं ऐकावंच लागतं, कुठलाच अधिकारी नाही म्हणू शकत नाही. मग या सगळ्या अधिकाऱ्यांची सुद्धा चौकशी होणार का? बोगस शस्त्र परवाने असतील, पाचशे पन्नास कोटी रुपये एखाद्याला लाच मागितली जाते आणि ते जगजाहीर होतं. आता काय त्या आरोपीला जेलमधून बाहेर काढून त्याची पण मुलाखत महाराष्ट्राच्या समोर आणली पाहिजे का? का त्यांचा वकील जो काही मांडतोय तेच सत्य मानायचं? मग या सगळ्या गोष्टीची जर चौकशी केली तर निलंबन बनतं की नाही बनत? मग सरकार त्याच लोकांच्या पाठीशी आहे जे वाईट करतात आणि चांगल्या लोकांना फक्त नोटिसा देऊन त्यांना छळून या सगळ्या गोष्टी करणार का? सगळ्यात महत्वाचं, सरकारच्या मनात काय, न्याय द्यायचा आहे की नाही द्यायचा? एक हगवणे एक सुपेकर तो झाकी है. सगळ्या प्रकाश म्हणजे प्रशासनाला आणि नेत्या पुढाऱ्यांच्या संपत्तीचा जरी विचार केला तरी एक महाराष्ट्र नाही, दोन चार राज्याची संपत्ती फक्त ह्या अधिकारी आणि पुढारी या दोनच लोकांकडे असेल, इतकी माया ही लोक जमवून ठेवतात. मग यांची कधीच चौकशी होणार नाही का? हे माझे साधे सरळ प्रश्न आहे आणि मला मूळ मुद्द्यावर यायचं आहे. मित्रांनो, याच लोकांच्या युनिफॉर्मकडं, या लोकांच्या कर्तृत्वाकडं, एका बाजूला राजकारणी आणि दुसऱ्या बाजूला अधिकारी, याच लोकांना आदर्श मानून करिअर म्हणून आपण या व्यवस्थेमध्ये उतरायचं का? त्यांचे आई वडील यासाठी तयार होतील का? आणि फक्त पैसे कमवणं, या दोन क्षेत्रात प्रचंड पैसे मिळतात, म्हणून विचारांची, कर्तृत्वाची, स्वाभिमानाची, निष्ठेची आणि आई वडिलांच्या कष्टाची भ्रष्टाचारात राखरांगोळी करायची का? बदनामीत सगळं उद्ध्वस्त व्हायचं का? हा माझा सगळा प्रश्न आहे. मला ना सुपेकर साहेबांबद्दल काही देणं घेणं आहे ना सरकारच्या धोरणाबद्दल, कारण हे लोकांनी आज पंधरा दिवसात एवढं सगळं बाहेर येऊन सुद्धा साधी चौकशी सुद्धा नाही, म्हणजे यांच्यावर कारवाई होईल असं वाटत नाही. त्यांच्या भरमसाठ कमवलेल्या संपत्तीला आणि त्यांना सुद्धा माझ्या शुभेच्छा आहे. पण महाराष्ट्राची काय चुकी आहे? महाराष्ट्राच्या जनतेला लुटलंय आणि ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनाच लुटलंय. मग हे असंच चालू ठेवायचं का? यासाठी मी आपल्या समोर आलोय. वाईट गोष्ट आहे, दुर्दैवी गोष्ट आहे, पण हे महाराष्ट्रात कुठंतरी थांबलं पाहिजे. जो चोर सापडतो त्यालाच फाशी होते, पण जो सापडत नाही असे कित्येक भ्रष्टाचारी अधिकारी आहेत ज्यांनी सगळं चुकीचं केलंय, त्यांच्यावर सुद्धा कारवाया झाल्या पाहिजे, तरच महाराष्ट्र भ्रष्टाचार मुक्त होईल. त्यासाठी अण्णा हजारेंनी झोपेतून उठणं गरजेचं आहे. त्या याच्यावर काही बोलत नाही. का बोलत नाही? कारण सरकारचे ते लाभार्थी आहेत का? हा सुद्धा मला पडलेला प्रश्न आहे. बघा तुम्हाला काय व्हायचंय, तुम्हाला काय ठरवायचंय हे ठरवा. आणि या व्हिडिओतून तुमच्या लक्षात आलं असेल मी कुणाविषयी बोललो, कुणाला चिमटे काढले, ते जर तुमच्या लक्षात आले असतील थोडं जागं व्हा. आणि हे सगळे असले प्रकरण जे जे बाहेर काढतील त्या त्यांच्या पाठीशी एक जनता म्हणून, नागरिक म्हणून आणि एक कर्तव्य दक्ष भारताचा संवैधानिक मूल्य समाज जपास जोपासणारा नागरिक म्हणून आम्ही पाठीशी राहू, एवढीच माफक अपेक्षा. भ्रष्टाचाराचं समूळ उच्चाटन झालं पाहिजे आणि खोट्याला खोटंच ठरवलं गेलं पाहिजे आणि खऱ्याला न्याय दिला पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा. धन्यवाद. जय शिवराय.